वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला शिकत असलेल्या युवकाचा लळिंग धबधब्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या लळिंग धबधब्यामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या चार मित्रांपैकी एका मित्राचा या धबधब्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला असलेल्या जयेश गरुड या 22 वर्षीय युवकाचा या धबधब्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला असून या घटनेची माहिती मोहाडी पोलिसांना मिळाल्यानंतर मोहाडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परंतु संध्याकाळी उशीर झाला असल्या कारणाने रेस्क्यू ऑपरेशन राबविण्यासाठी अडचणी येत असल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन थांबवण्यात आले आणि त्यानंतर सकाळी या बुडालेल्या युवकाचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. लळिंग धबधब्याच्या ठिकाणी हे चौघे मित्र संध्याकाळच्या सुमारास फिरण्यासाठी गेलेले असताना या धबधब्यामध्ये त्यांनी पोहण्यासाठी उड्या टाकल्यात, परंतु पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे या युवकाचा त्या ठिकाणी बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. सदर लळिंगपुरात हे वनविभाग ताब्यात असल्यामुळे त्या ठिकाणी सुरक्षिततेसाठी वनरक्षक नसतात. दरवर्षी या ठिकाणी या धबधबा तरुणांचा पोहण्यादरम्यान मृत्यू होत असतो. वन विभागाकडून पोहण्यासाठी बंदी घातली तर अनेकांचे जीव वाचतील.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.